माझं राहू दे तुझं सांग काय झालंय ते.
काय एवढी मुरटून दाखवतेस ती?
अगं हिला सांग हा.
थांब ग चंद्रे बरं सांग आता.
अगं माझी पहिलीच वेळ आहे ना.
कसली ग?
बाजाराला जायची.
असं मला वाटलं.
हिला काय नाही वाटत.
पण मी काय म्हणते आपण बाजाराला चाललो खऱ्या पण बाजाराला जायचं कसं ग?
काय? जायचं कसं म्हणजे देवानी दोन पाय दिलेत ना त्यांचा उपयोग करायचा.
मला माहीतच नव्हतं.
काय बोलतेस? मला वाटलं तू उडत उडत जातेस की काय?
गप्प बसा. मी काय म्हणते राधे तू चाक देतेस का ग त्या मावशीला?
हो देते हा.
नको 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 मी देते.
बरं थांब.
माझे लाडाचे मावशी हक्क ऐकून गे आमच्या पोरीचा हा केला ये ये ये.
ये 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 आली तुझ्या या गाण्याने मावशी तर नाही पण मावशीचा भाऊ तुझ्या प्रेमात पडून नक्की येईल.
हो.
हो मागे. अगं राधे दे का आवाज.
जलतात मेला माझ्यावर.
हो लय झालं तुझं.
मावशी अगं ए मावशी.
मावशी अगं ए मावशी असं हक देतात का?
तुम्हीच देताय आवाज?
नको दे दे.
मावशी अगं ए मावशी.
मावशी अगं ए मावशी आली? नाही ना?
ए माझ्या बायांनो हा मा तुमच्या नाही होणार काय?
हम्म, आता ही झाल आपली नटवायला.
ऐकायचंय? ऐक.
नको.
थेरडे अगे थेरडे.
कोण गती?
आता हिचा साप वाटोला करून टाकेल.
मावशी मी राधा येतेस ना बाजाराला?
आली आली ग.